सून नोकरी करत असेल तर आजचा विषय असा आहे. आजच्या काळात स्त्री फक्त घरापुरती मर्यादित राहिलेली नाही. ती ऑफिसमध्ये काम करते, समाजात आपलं स्थान निर्माण करते आणि त्याचवेळी घराची जबाबदारीही पेलते. अशावेळी प्रश्न उभा राहतो, सूनबाई नोकरी करते तर सासूबाईंनी काय करावं? हा प्रश्न फक्त घरगुती नाही, तो मनाचा आहे, विचारांचा आहे, संस्कारांचा आहे. काळ बदलला, पण मूल्य नाही. पूर्वी सासूबाई घराचा कणा असायच्या. त्यांच्या हातून घर चालायचं, सगळ्यांचा सांभाळ व्हायचा. पण काळ पुढे सरकला आणि नव्या पिढीने घराबाहेर पाऊल टाकलं. आजच्या सूनबाई शिक्षित आहेत, आत्मविश्वासपूर्ण आहेत, त्यांना स्वप्न आहेत, ओळख निर्माण करण्याची जिद्द आहे. पण हाच बदल काही वेळा सासू सासूबाईंसाठी आव्हान ठरतो. आमच्या वेळेला आम्ही घर सांभाळलं, आता ही बाहेर का जाते? हा प्रश्न त्यांचं मन खाऊ लागतं. पण इथेच इथेच खरी समजूतदारपणाची गरज आहे. कारण नोकरी करणं म्हणजे घरापासून दूर जाणं नव्हे, तर घराला आणखी स्थैर्य देणं आहे. सासूबाई घरातील अनुभवी व्यक्ती असतात. त्यांच्या अनुभवावरच घर टिकून असतं. जर त्यांनी समजून घेतलं तर त्या सूनबाईंसाठी सर्वात मोठं बळ ठरू शकतात. ती ऑफिसमध्ये तासनतास काम करून थकलेली असते आणि घरी आल्यावर जर सासूबाई हसून म्हणाल्या, बाळा, आज मी तुझ्या आवडीचा चहा ठेवलाय, तर त्या एका वाक्यात दिवसांचा सगळा थकवा निघून जातो. सासूबाई जसं तिच्या मुलांना वागवतात तशीच सूनबाईलाही मायेने पाहिलं तर घरात भिंत राहत नाही. तेव्हा नातं एक मजबूत पूल बनतं. दोघींनीही एकमेकांना समजून घ्यावं. सूनबाईनेही सासूबाईची भावना ओळखायला हवी. त्यांनी वर्षानुवर्ष घर सांभाळलंय, त्याग केला आहे. त्यांना आपलं स्थान, आपली किंमत हवी असते. सासूबाईंचा अनुभव आणि सूनबाईचं शिक्षण दोन्ही मिळून एक आदर्श घर तयार करू शकतात, नाही का? जर दोघींनी संवाद ठेवला, थोडं बोलून घेतलं, थोडं हसून घेतलं, तर घर प्रेमाने भरून जाईल. सासूबाई जर मनातून प्रार्थना करतील की हे देवा, माझ्या सूनबाईला बळ दे, ती काम करते, घर सांभाळते, तिचा दिवस चांगला जावो, माझ्या शब्दांनी तिला दुखावू नकोस, ती माझ्या घराचं भाग्य आहे, तर घर देवघरासारखं पवित्र वाटेल. नातं तेव्हाच सुंदर असतं जेव्हा दोघेही एकमेकांना समजून घेतात. सासूबाई जर सुनबाईकडे आईसारखं बघतात आणि सुनबाई जर सासूबाईंना आदरानं वागवते, तर त्या घराचं वातावरण स्वर्गीय होतं. अशा नात्यांमध्ये भांडण नाही, फक्त आपुलकी असते. मतभेद नाही, फक्त मनांची जुळवाजुळव असते. सूनबाई नोकरी करते, सासूबाई समजून घेत आहेत आणि त्या दोघींच्या प्रेमामुळे घर नव्हे तर घराचं सुख वाढतं. सूनबाई नोकरी करते ही फक्त एक गोष्ट नाही, तर आजच्या काळाचं सत्य आहे. या नात्याला समजून घेणं, स्वीकारणं आणि जपणं हीच खरी समजूतदारपणाची खूण आहे. तुमचं यावर काय मत आहे मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.